नमस्कार C S C V L E मित्रांनो मित्रांनो तुमच्याकडे जर C S C I D असेल तर तुम्हाला ई के वाय सी ही करणे अनिवार्य करण्यात आलेले आहे. जर तुम्ही ई के वाय सी केली नाही तर तुमची C S C I D ही बंदही होऊ शकते. तर ही ई के वाय सी कशी करायची याची संपूर्ण प्रोसेस आपण लाईव्ह करून दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला तुमची C S C I D इथे लॉग इन करून घ्यायची आहे. C S C I D log in केल्यानंतर तुमच्यासमोर असा एरर दिसेल, Your yearly e K Y C is due, please complete your K Y C, provide residential residential and kiosk address, please complete your K Y C. तर असा एरर दिसल्यानंतर तुम्हाला खाली अपडेट या अपडेट नाव या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. अपडेट नाव या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा फॉर्म ओपन होईल. तर इथे वरतीच तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे mandatory for all V L E, म्हणजेच ही ई के वाय सी सर्वांसाठी कंपल्सरी करण्यात आलेली आहे. त्यानंतर खाली तुमचे नाव दिसेल. तुमच्या नावाच्या खालीच तुम्हाला तुमचा आधार नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकून झाल्यानंतर त्याच्या खाली व्हॅलिडेट हा ऑप्शन दिलेला आहे. तर व्हॅलिडेट या ऑप्शनवरती क्लिक करा. व्हॅलिडेट ऑप्शनवर क्लिक करताच तुमचे आधार कार्ड इथे व्हेरीफाय होऊन जाईल. आधार कार्ड व्हेरीफाय झाल्यानंतर तुमचे स्टेट इथे आल ॲटोमॅटिकली आलेले आहे. त्यानंतर त्याच्यासमोर डिस्ट्रिक्ट म्हणजेच इथे तुमचा जिल्हा तुम्हाला निवडून घ्यायचा आहे. जिल्हा निवडून झाल्यानंतर स्टेट असेंब्लिटी म्हणजेच इथे तुमचे मतदारसंघ निवडून घ्यायचे आहे. मतदारसंघ निवडून झाल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा पिनकोड टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर रेसिडेन्शियल ॲड्रेस, रेसिडेन्शियल ॲड्रेसमध्ये तुम्हाला तुमचा ॲड्रेस फक्त दहा लेटर्समध्ये म्हणजेच दहा शब्दामध्ये टाकून घ्यायचा आहे. ॲड्रेस टाकून झाल्यानंतर खाली केओस्के ॲड्रेसमध्ये तुम्हाला तुमच्या दुकानचे नाव टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर त्याच्यासमोर केओस्के ओनरशिप म्हणजे तुम्ही रेंट रेंटने घेतलेलं आहे की ओनर आहात की गव्हर्मेंट परचेस आहे हे तुम्हाला इथे निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचे दुकान ग्रामीण भागात असेल तर रुरल हा ऑप्शन निवडा, शहरी भागात असेल तर अर्बन हा ऑप्शन निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली तुमचे डिस्ट्रिक्ट इथे निवडून घ्या. डिस्ट्रिक्ट निवडून झाल्यानंतर परत तुम्हाला तुमचे मतदारसंघ इथे निवडून घ्यायचा आहे.
मतदारसंघ निवडून झाल्यानंतर पुढे सब डिस्ट्रिक्ट म्हणजेच तुमचा तालुका इथे निवडून घ्या. तालुका निवडून झाल्यानंतर विलेज, तुमच्या गावाचे नाव इथे निवडून घ्यायचे आहे. गावाचे नाव निवडून झाल्यानंतर तुमची ग्रामपंचायत निवडून घ्या आणि ग्रामपंचायत निवडून झाल्यानंतर खाली तुम्हाला तुमचा पॅन का पॅन कार्ड नंबर इथे तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. पॅन कार्ड नंबर टाकून झाल्यानंतर त्याच्यासमोरच तुम्हाला व्हॅलिडेट हा ऑप्शन दिसत आहे. व्हॅलिडेट या ऑप्शनवर क्लिक करा. व्हॅलिडेट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर खाली जसा तुम्हाला कॅप्चा कोड दिसत आहे सेम टू सेम जसाचा तसा कॅप्चा कोड तुम्हाला समोरील चौकटीमध्ये टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा कोड टाकून झाल्यानंतर खाली जो तुम्हाला छोटासा चौकोनी बॉक्स दिसत आहे त्यामध्ये राईट टिक करून घ्या आणि नेक्स्ट या ऑप्शनवर क्लिक करा. नेक्स्ट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा नवीन पेज ओपन होईल. तरी ते तुम्हाला दोन ऑप्शन दिसत आहे, एस एम एस आणि ईमेल. तर तुम्हाला ईमेल या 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 बॉक्समधील टिक काढून घ्यायची आहे व वरती जो छोटासा बॉक्स दिसत आहे त्यामध्ये टिक करून घ्या आणि खाली जनरेट ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक करा. जनरेट ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक करताच तुमच्या सी एस सी I डीला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी तुम्हाला या समोरील बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकून झाल्यानंतर खाली व्हॅलिडेट ओ टी पी हा ह्या ऑप्शनवर क्लिक करा. इथे थोडेसे प्रोसेसिंग होईल आणि तुमच्यासमोर असा मेसेज दिसेल. असा मेसेज जर तुम्हाला दिसला तर तुमची के वाय सी ही कंप्लीट झालेली आहे. तर अशी महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच ही माहिती इतर सी सी व्ही एल मित्रांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका.